75 लाख रुपयाचं घर हे पंतप्रधानच्या आवास योजनेतलं घर असू शकत नाही. CIDCO ही लोकांना घरं उपलब्ध देणारी एजन्सी नाही आहे. ही बिल्डरांच्या सारखीच ही बिल्डर झालेली सिडको आहे आणि म्हणून मी माझी नापसंती व्यक्त करतो. सिडकोचा कुठलेही अधिकारी Ganesh Naik चुकीचं बोलतात असं बोललेलं नाही, हिंमत नाही त्यांची, कारण चुकलेत ते लोक. IAS झालेले नाही, ओरिजिनल IAS या सगळ्या काही लोकांना असं वाटतं की सगळं ब्रह्मज्ञान सगळं आमच्यामध्ये सगळं आहे, दुसरे सगळे जनता ही मूर्ख आहे.
CIDCO घरांच्या वाढीव किमतींमुळे सोडतधारकांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. सिडकोने सोडतीनंतर वाढीव किमती जाहीर केल्याने अनेक सोडतधारकांनी यातून माघार देखील घेतली आहे. सिडकोच्या या मनमानी कारभाराबद्दल वनमंत्री Ganesh Naik यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र देऊन यामध्ये लक्ष घालण्याची मागणी केली आहे. तसेच CIDCO ही लोकांना घरं देणारी एजन्सी राहिली नसून CIDCO ही बिल्डर झाली असल्याची टीका देखील मंत्री Ganesh Naik यांनी केली आहे.
बघा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र दिले आणि मी स्पष्ट बोललोय, 75 लाख रुपयाचं घर हे पंतप्रधानच्या आवास योजनेतलं घर असू शकत नाही. 25,000 रुपये स्क्वेअर फूटचं घर वाशीमध्ये एक गोरगरिबांचं घर आहे का? 6,000 रुपये म्हणजे कमवणारा वर्षाला त्या माणसाला तुम्ही 75 लाखाचं घराची तुम्ही किंमत द्यायला लावली तर मी सांगतो, CIDCO ही बिल्डर झाली. काय बोलतो मी? CIDCO ही लोकांना घरं उपलब्ध देणारी एजन्सी नाही आहे, ही बिल्डरांच्या सारखीच ही बिल्डर झालेली CIDCO आहे आणि म्हणून मी माझी नापसंती व्यक्त करतो. सिडकोचा कुठलेही अधिकारी Ganesh Naik चुकीचं बोलतात असं बोललेलं नाही, हिंमत नाही त्यांची, कारण चुकलेत ते लोक. अरे CIDCO टक टर्मिनल त्या ठिकाणी, सानपाडा, जुई स्टेशन, नेरूळ स्टेशन या ठिकाणी कार पार्किंगची व्यवस्था नाही, बिल्डिंग बांधल्या. ह्या सगळ्या इमारती पंतप्रधान आवास योजनेच्या नयनामध्ये नेऊ शकल्या असत्या ना, का नाही नेल्या? निर्बुद्ध. आता मी सुनील पवार साहेबांना वाईट वाटत नाही, सगळे एक म्हणजे IAS झालेले नाही, ओरिजिनल IAS या सगळ्या काही लोकांना असं वाटतं की सगळं ब्रह्मज्ञान सगळं आमच्यामध्ये सगळं आहे, दुसरे सगळे जनता ही मूर्ख आहे.